अरे बापरे, कडे तेल ओतलंय बायकून, डबा संपावती का काय?
मग दिवाळी कशाला म्हणते ती मग?
मग इतकं?
मग इतकं मग आता भाजलं पाहिजे की त्यात भरपूर.
काय घेतलंय ती करायला?
शेवगा.
काय करती काय?
शेवचं लाडू.
शेवचा लाडू? माणसं बुंदीचा लाडू करते ती, अजून काय खरखाचं करते ते.
बुंदी कुठं पण खायला भेटती सारखी.
मग काय झालं मग?
आहे.
हा?
कळीचं त्या शेव पडलेला लाडू आपण कधी करतो का?
I I I, हो का, पाठी भरून हाटीला लावूनच केले. आता काय किती 2-3 महिन्यात लाडू करते हाय की आता एकदम.
मग दिवाळी केली तर अशी करायची, नाही तर नादी लागा नाही.
होय, बर चालतंय. तर उरका म्हणा लागली आता मलाही दाबायला लावायला लागली बायको ही, म्हणजे गुतावलाय मला आज इथं ह्यांनी.
उरका, बोल नका उगा.
फिरायला जाते म्हणून आज जाऊ दिलं नाही, कापड पण घालू दिलं नाही, काहीच नाही, हालू दिलं नाही मला घरात आज.
आज जाऊ दिलं नाही हं.
ही शेवचा लाडू करायचं म्हणली, अजिबात इथनं हाला नाही.
शेवचं लाडू लय भारी होते माहिती का?
भारी होते म्हणती. मग मग हे पहिला घाणा आता बायको सोडते बरं का.
येतोय का काय माहित?
तोडला बघा आणि माझ्या वैतागणार आता. काय नुसतं बघाय आलाय काय म्हणणार, बघाय घरी थांबलाय काय. सोडला लाडू बघा.
कसं आहे?
कसं आहे?
यात टाक तिथं, यात.
नग नग त्यात.
का?
पगडल की टप. कसं आहे, कसं आहे लाडू माझं बघितलं का?
लाडू अजून व्हायच्यात आहे.
कुरा कुरा करू, हे करू नको. लय कडक शेव करू नको.
या या डुब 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 वाजायला लागलं रे बाबा.
आणि तशीच गरम गरम चुरा हाताने तू.
झाली तयार पहिला गाणा.
एक घाणा झाला बघा तयार.
शेव चोरायचे वाटतं, चोरून पुन्हा बाकी सगळं मटेरियल मिसळायचं, बाक करायचा, वाटायचं आणि लाडू बांधणे का तुम्हाला दाखवतो आता. हा.
हा.
आणि इकडे माझ्याकडे.
चला उरका.
तर चला उरका आता, मी आता घेतो, आता काम करतो मी पण.
तर आता का दुसरा घाणा सोडायला लागले ते पप्पा आता.
कसं आहे, आता मला इथे बघतो बरं का.
येतंय सगळं येतंय या ग, मुद्दाम करता हो तुम्ही. सुटला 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 सुटला.
हा बघा धर. हा, येत नाही काय मला?
येत येत.
मला असं बसावं लागतं, खाली बसता येत नाही मला. असं दाबा येतो हो बरोबर, कान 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 हा नाही.
हा.
तरी असे सकाळ मला कसं जाऊ दिलं नाही तिने. कसा झाला बघा दुसरा लगेच. आऊ.
ओहो, भाजू तर दी.
नसतं ह्याला भाजायचं जरा, कचरतं भाजायचं.
नग, नग,
कचरतं भाजायचं असतं ह्याला.
खावले पण
असं बारीक करायचं हाताने.
हा.
पोळतंय.
मोठं पण नाही होत.
गरम गरम आहे हो, तेल ओतलं.
हो, टाकलं अंगावर माझ्या पोळायला.
रागाच्या भरात तेल ओतलं अंगावर.
बार पोळतंय व. हा हा हा, खाताना नाही पोळत म्हणणार पुन्हा. असं आहे.
बरोबर आहे, माझ्या मनातलं बोलला की तुम्ही.
हा. खाताना नाही तोंडाला पोळत असं बोलते त्या बाया, तुम्हाला माहितच आहे.
बरोबर आहे.
म्हणून असं आता काम करून घ्या. हा आता बघा असं लाल भडकू देते.
मग काय?
लय लय डेंजर.
गरम गरम चुरलं तर बारीक होते.
आणि इकडं माझ्याकडे दे. आणि सोड.
झालं का नाही?
झालं की काय खात बसले बघा तोंडानं आणि लागली कामाला मला हिनं. हा बघा, झाऱ्यानं काढले चुरले हात बघा.
एवढं झालंय.
झालं असेल.
हा.
तोंड बघा.
तोंड बघा.
एवढा एकच गाणं राहिलाय आणि तिकडं आहे तिखट शेवच.
शेवटचा राहिला लाडू. हे तिखट शेवच केलंय चिवड्यात टाकायला.
हम्म.
हे शेव.
मम्मीला खायचं होतं तीन.
हा, त्याच्या तोंडाला पाणी सुटले.
चिवडा बघायचा, चिवडा करा, चिवड्या टाकायची या.
बरोबर.
शेव टाकायची म्हणून राहिली.
हो.
आणि आता ही शेवटचा लाडू.
हा, आता चुरा तेवढी, मी नाही चुरत आता, हात दुखायला लागलं.
घ्या मग करून.
काय अजून टाकू का तिखट ह्याच्यात?
कशाला?
तिखट शेव बनवायची ग.
चुरा की गरम गरम शेव.
लाल लाल हाताचं
कसं आहे, कसं चटकन येते हाताचं, कसं होतं या?
होतंय. मी जात होतो आता फिराय, पण अडकलो इथंच मी.
लाडू खायचे आहे तुम्हाला.
लाडू खाय.
आम्ही एकटीनं चरायचो तर करायचं होतं काय मग?
मग बायका कशाला आहे त्यांना?
मग शेवचा लाडू काय एकटीनं होते काय?
आम्ही करतो का? करत नाही ते का बाय?
करते त्या.
हॉट
त्यांना काय चार चार हातायचं काय?
मंगन त्या किती फास्ट करते, तुला काही येत नाही.
पुढल्या वर्षी काय करते माहिती का तुम्हीच तो तेवढी दिवाळी करा, मी बसती निवांत आपली.
चालतंय चालतंय. अगं चुटकीत 2 दिवस असे सगळं असं डबल डबल भरतो.
बघितलं बघितलं बघितलं, खाल्लं पण तोंडाला येस तर चांगलं.
हा, चुटकीत चुटकीत आपल्याकडे काम असतंय. हा.
कढई भरलेली संपवली तिनं.
पिली काय मी त्यात?
काय माहिती मला काय केलं. पिते का थोडं बघते कसं लागते.
बघ की तू.
चला झालेला आहे पूर्ण. एवढा आता लावडं बांधायचे ते बघा. पाक करतो धान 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 धान.
हा,
आता शेव पाडतो एवढी आता तिखट.
आणि ही शेव पाडा.
तिखट शेव खायला आता पडा.
द्या इकडे, चला.
घ्या भरा की मग आता.
आता ती पाटीतच काढा ते.
ओके, सोडा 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 पटपट.
सोडा. शेवचा लाडू खायचं म्हणजे काय सुख नाही आहे.
काय नसतंय ते बायकांचं असतंय असं.
या हा.
मी लगेच करत असतो हिशोब. हा बघा आता जाय. हा,
मंगन विषय का मम्मीलाच येत नाही काय?
तिचं तोंड चालतंय फक्त, दुसरं काय नाही चालत.
तीच की.
होय. या लाडू खायला शेवचं आमच्या गावाकडचं शेवचं लाडू कोण कोण शेवचं लाडू बनवतंय सांगा आम्हाला कमेंट मध्ये. आम्ही तर शेवच्या लाडू शिवाय आम्ही लाडू करत नाही दिवाळीत, माहिती का?
हम्म.
बुंदी काय हॉटेलात मिळते, शेव मोतीचूर मिळते, लय काय काय मिळते, पण हे शेवचन मिळत नाही.
हा, शेवचं लाडू भेटत नाही तर.
हम्म. हॉटेलमध्ये करतच नाही ती शेवची तर.
त्याला करत बसते.
ह्याचा कुटाणा किती आहे?
नाही ती म्हणत असतेली कधी करावं राहू द्या आता, म्हणून बुंदी पाडून करत असतेली. इतकं त्यांना कस्टमर असतंय पुढं. मग घ्या काढा आता, बघला कडक झाली ती तोपर्यंत.
हा, कडक होते आता, हे बाजार लागतोय.
कडक उद्या, कडक उद्या, चला कडक उद्या.
नाहीतर मग अशी केली कडक झार झाली.
एका ह्याच्यात टाका जरा. चला.
कशात?
काय केलंय? पाक पाक चालू केलाय बघा. बघा हे कसा झालाय. साखर टाकली आता त्याच्यात आणि पाणी आणि काय मोजू एक एक शेर साखर टाकली म्हणजे 2-3 किलो साखर उडावली तिनं.
एक शेर एक शेर साखर टाकली, एक शेर.
आणि आता गोड जर झालं ना आणि काय झालं मग काय ते असं काय काकवी खाल्ले का लाडू खाते ते काय?
मग काय लाडू सफाक असते ते काय? होय, लाडू कसं चांगला पाहिजेत ना.
मग आता हात मग कवा कवा व्हायचा
साखर ही गरगी आता.
हे करली का? मग आता ही त्यात वाचायचं, त्यात वाचायचं.
मला वाटलं खडं तयार झालं त्याचं.
पाक ह्यात वतायचं ना तर ही ह्याच्यात वतायचं.
आजच्या दिवसात काय पाक व्हायची शक्यता दिसत नाही मला.
होय होय, नुसतं बोलायला येत आहेत कुणाला.
आता काय जर बोलायचं आता इथं सगळं केलंय ना, आता मला बसावला इथं बट्टी पुढं. आता मोकळा मग इतकं
आता बघा उकळा लागलाय, निम्यात निमा पाक झालाय बघा. आता आपण ही वेलदोड्याची पूड केलेली होती ती टाकून घेऊया आता ह्याच्यात.
बर
इतकं म्हणजे काय ती काय
पाक झालाय का बघ की बोट घालून त्यात. होय.
असं थोडा टाकी असं टेपकान बघ कसं गोळ होतं.
धरा तुमच्या वरती तोडा, धरा तुम्ही. हा.
असं काय करायचं
आता इतकं पाणी टाकूस तर टाकी जीबीत एक.
हा.
धरा मग तुमच्या तोंडात होती.
पाक आल्याला कसं कळायचं मग तुला?
मला कळतंय, तुम्हालाच कळत नाही पाकाचा.
मला नाही बाबा, मला कसं कळायला पाहिजे?
धरा बरं.
काय करायचं ना बाबा, तू बायकांना माहित असतंय, म्हणजे जीप तर तुझी तुरतुर करायची बंद राहील महत्वाचं.
मग काय आता?
हा, बायकांची असो.
पाक वाटतेला.
हा झालाय म्हणा, असं करून बघ.
असं कोण बोलतं का बघा बरं बायकोला सणासुदीचं?
मग काय आहे तर?
का?
म्हणजे तोंड भाजली जिपकी पुन्हा बोलायचं बंद होईल.
बर, तेवढा पुरतं एक दिवस बंद होईल, फोड फुटायला का तसा राहील.
तेच की मी सकाळी योगा मला शर्ट सुद्धा अडकू दिला नाही.
हा?
शर्ट सकाळी गाड्या पुजल्या कडक कापड घातली.
मस्त कडक कडक कपडे घालायची की काढून कपाटातली.
आपली कापड घातली नुसती.
हा.
ठेवा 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 तिथं काढून, कुठं चाललाय हुरळत, असं बायकांचं बोलणं. कुठं चाललाय हुरळत?
मग बरोबर आहे. काल तुम्ही करू लागितलं का काय आम्हाला?
कापड घालून. कडक कापड घालून ठेवले की आता शासन कसं उघडा मला.
लाडू म्हणजे- सणासुदीचं. मग आता काय नवीन कपडे घालून कळी पडायची होती का मग?
का पाडली असती?
ना फिराय.
का?
<laughs> का का माझी
ह्याच्यासाठी सुट्टी घेतली काय तुम्ही कामावरनं?
बरं. आता फुले नाही घेत.
हॉटेलला जायचं होतं आम्ही दोघं. तुझं काय असते काय माहित मध्ये लगेच.
लटकून ठेवलंय बायकोनं मला ना.
काय होत नाही, थांबायचं.
पप्पा जावा व जावा, मी बघते.
मला झालाय बाबा.
उद्या ए फॅन चालू करा इकडचा.
नाही नाही, फॅन नाही, गॅस सीझन.
तर लाडू बांधायचे ते आता पुरीला आणायला जायचं संध्याकाळी बघा.
आता एवढं लाडू बांधतो.
संध्याकाळी म्हणजे 4-5 वाजता पुरीला आणायला जायचं या.
पोरगी, नात, तिला घेऊन यायचं.
हा यायचं या.
जावाय.
तुम्ही म्हणता ना तुमची मुलगी दिसत नाही व्हिडिओ मध्ये, मुलगी दिसत नाही.
आता आल्यावर दाखवतो.
आता आल्यावर खरं खरं दाखवतो तुम्हाला आमचीच आहे का काय ती. आमचीच आहे, कोणा कोणाला खरंच वाटत नाही म्हणते ते. काय तुमचं लग्न, पुरीचं लग्न झालं या आणि तुम्हाला जवळ आलाय का नात आली का अशी करते ती या.
हा. हा, मग हा.
आश्चर्य.
पण काय करायचं, आलेले आले जावाय.
जावं आलंय, काय माहिती.
नात पण झाली 3 वर्षाची आता.
आणि आमची मम्मी झाली म्हातारी.
बाय म्हातारी झाली बाई का.
आता मग झालीच की.
आता नात माझ्या अजून पाचवीला गेले तर मग काय
कोणाला खरंच वाटत नाही अजून.
म्हणणार ही बघ पोरगी आहे का तुमच्या म्हणते.
मग काय आहे तर
माहीतच नाही कोणाला तर.
तर चला असू द्या, चला आता पाक होत आलेला आहे. तो अंडीचं बंद करू त्यांना लय बडाडती. आपलं हे लाडू बांधून पाठीसा मोकळं होऊया.
आणि आपण जाऊया फिरायला गे.
नाही आलं.
जा चल की लाव की हे कर की.
उकळायला लागलाय अगदी पाक.
उकळायला लागलाय का आता? निम्यापैकी होत आलाय आता.
हा हो का बघा पाक बीक झालाय तर टाकून घेतलं.
पाक झाला, लाडू ह्याच्यात वाचला आणि हो का लाडू बांधले ते, ही बायकोनं बांधले ते आणि ही मी बांधले ते. मी बांधले लाडू त्यात किती फरक आहे बघा. हा, बायका म्हणते ते आम्हाला येतंय आम्हाला येतंय म्हणते ते बायका, पण बघा एक माणूस खाल्ल्यावर गार होईल
तेवढ्याला बांधतो बारकं कर की जरा अगं. बारीक
असू द्या मग काय आहे, चार चार टाकराय मग.
असा त्याला खा परत लागणार नाही. पण एक नाजूक जरा दिला तर असं बघा ते आवडीन तर खाईल.
दोन तरी खाईन चूक.
नाजूक काय नसत बाहेर येतोय काय का मोठा?
पण तेवढंच असावं.
हा
द्राक्षाची अशी एवढी मोठी पेटी तुला खावाटन का? एक बारका नाजूक दिला ते आवडीनं खातंय.
होय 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 होय.
तसाही बघा लाडू तिथं.
किती खावन किती नाही होईल त्याला.
आणि दाब जरा दाब उलट.
खाणं खाणारच नाही ती. हो लाडू बघा, ही माझ्यावाला ही बायकोचा आहे. हो असला मोठा आहे का?
असू द्या काय होत नाही.
कसा आहे हॉटेलसारखा लाडू बांधलाय ना आपण. अहो आपल्यासारखं क्वालिटी असते. हा हा क्वालिटी असते आपल्याकडे.
हा हा आहेत माहिती माहिती मला. खावा क्वालिटी तर.
हा
माझा पण लाडू नाही काय चांगला?
बघा ही लाडू आणि ही बघा, लगेच फरक कळतोय कसा आहे. हा.
एका इंचाचा फरक आहे.
मोठा मोठा बारीक.
2 इंच आहे, 2 इंच.
तुमचं तुमचं लाडू तुम्हीच खायचं.
हा.
माझ्या लाडूला हात लावायला नाही अजिबात मला.
कसं आहे?
माझं 10 होत आहे तर 5 होत्या या.
आहा.
पण क्वालिटीला महत्व असतंय.
होय होय होय.
क्वालिटी तुम्हाला वाटतं हा ते.
माहिती आहे.
कसं आहे?
कसं आहे तर लाडू एकच नंबर चालतंय का नाही?
होय होय.
शेवचं लाडू मी केलेलं.
तू नाही, मी केले ते आम्ही.
हा, केलं ते माहिती आहे मला. तर आमची लाडूची रेसिपी कशी वाटते या? आम्ही दोघांनी केलं ते बघा.
आता मग कसं क्वालिटी असते आपल्या लाडूची.
काय येतं मम्मी तुला ग?
काय येत नाही मला, नाही काय येत.
असं कोणाला बोलायला सांगायचं कसं आहे हा.
लाडू करताना सुद्धा भांडणं खेळते ते माझ्यासमोर.
बघा काय एवढं लाडू बनवून जाते, आणखी ह्याच्यात राहिले बघा नक्की आज आणखी.
अहो लय पोळतंय डेंजर मध्ये लाडू खायला सुख नाही.
का?
शेवचं लाडू खायचं म्हणजे लय डेंजर काम आहे.
तसंच बांधायचं असतंय फोडे यूज तर.
येतोय संध्याकाळी फोड आता.
बर बर, झालं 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 झालं.
झालं लाडू बघा, बायकोनं माझ्याकडे लाडू आज बांधून घेतलं.
काय तुम्ही एकट्यानेच बांधले ते काय?
इतकं.
हात कसं झालं लाल बाबा.
धरा हे हातावर तुमच्या.
हो आता मला देते या असं.
हात दुखायला लागले माझे लाडू बांधून बांधून.
तिचा हात दुखायला लागला म्हणून मला लावलाय कामाला हे ना बायकोनं. काय तुला एका तासाचं झालं
बघताय का एखादा खाऊन ग?
एक तासाच्या अगोदर 2 तास गेलं आज.
ना बाबा. झाला बघा, शेवटचाच लाडू बांधून होतोय.
हा.
एकच नंबर लाडू झाले बघ.
झाले तर.
गोड झालं ते.
ठीक आहे, मी काय खात नाही लगेच आता गोड. आता हे असं बघा, हे लाडू तसं आहेत बघा.
ओकेच.
ओके, मस्त शेवट लाडू झालेला आहे.
ओके ओके.
तर हा, तर चला बघा कसं वाटतंय तुम्हाला.
हा.
कसं आहे लाडू आमचं शेवचं लाडू?
हा,
शेवाचं लाडू कुणा कोणाला आवडते त्यांनी नक्की कमेंट मध्ये सांगायचं.
गावठी गावठी.
कुणाला येतंय बनवाय ते बी सांगा.
हा,
हा, चालतंय, ओके. तर चला आता मी निवांत मोकळा झालो बा.
चला, लाडूची रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा विसरू नका.
कमेंट करायला विसरू नका.
हा.
हां
आणि आपल्या सहदेव घोडके चॅनलला सबस्क्राईब करायचं.
हां, तर चला.
हम्म.
चला, टाटा, बाय बाय.